नमस्कार, मी doctor Sharmila, doctor Sharmila Ashtanga Ayurveda care या आपल्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत करते. आजचा विषय आहे वजन. तर वजन वाढणे ही समस्या लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सहसा सारखीच आहे. तर अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच आपल्या डॉक्टर शर्मिला अष्टांग आयुर्वेदा केअर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करून आपल्या आप्तजनांसोबत ही आरोग्यदायी माहिती शेअर करा. तर वजन कमी करणे ही खूप मोठी गोष्ट नाही आहे. वजन कमी करू शकतो, पण वजन कायमस्वरूपी नियंत्रणात कसं ठेवायचं यासाठी आपल्याला योग्य औषधांची तसेच योग्य सल्ल्याची गरज असते. त्यामुळं तुम्हाला डॉक्टर शर्मिला अष्टांग आयुर्वेदा केअरमध्ये त्या तुमच्या प्रकृतीनुसार तुमचं वजन कसं नियंत्रणात ठेवता येईल व कमी करण्यासाठी जे कुठल्या औषधांची गरज आहे व त्यासोबत योग्य आहाराविषयक सल्ल्याची आणि शरीरशुद्धी करून घेण्यासाठी कुठल्या औषधांची गरज आहे ते मी तुम्हाला या सांगणार आहे. वजन वाढताना काही गोष्टींची आपल्याला जाणीव होते, तर ती म्हणजे जिना चढताना धाप लागतो, शूजची बुटाची लेस बांधताना आपल्याला खाली बसावं लागतं. आजकाल आपल्याला फारसा घाम येऊ लागला आहे आणि त्याची दुर्गंधीही ही गोष्ट जाणवून येते. चालताना पुढे आपलं पोट दिसू लागतं आणि स्त्रियांच्या मुलींच्या बाबतीत मासिक पाळींच्या तक्रारी सुरू होतात. घरातील केर कचरा काढताना खाली बसावंसं वाटतं, हातात थोडंफार ओझं घेऊनही चालणं नकोसं वाटतं, पित्ताचा त्रास आणि जळजळ वाढली असंही वाटतं आणि तसेच एक अर्धा किलोमीटरसुद्धा चालत जायला नकोसं वाटतं. अशा अनेक तक्रारी आपल्याला जाणवायला लागतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे आपलं वजन अचानकपणे वाढलं असं आता आपण नंतर आपल्याला वाटतं. वजन संतुलित राखण्यासाठी काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुमचं वजन वाढू नये यासाठी, जरी वाढलं तरी ते कमी कसं करायचं यासाठी तुम्ही आपल्या डॉक्टर शर्मिला अष्टांग आयुर्वेदा केअर या क्लिनिकला भेट देऊन तुमची प्रकृती काय आहे ह्याबद्दल जाणून घ्या आणि त्याप्रमाणे आपला आहार ठेवा. तसेच संतुलित आहार काय आहे व नियमितपणे व्यायामाची जागरूकता दाखवा. दिवसभरातून कमीत कमी तीन लिटर पाणी प्या. जर आरोग्यविषयक काही तुमच्या तक्रारी असतील तर त्याचंही निराकरण करून घ्या व आपल्या घरात आपल्या मुलींच्या जर मासिक पाळीच्या काही तक्रारी असतील तर त्यावरही औषधोपचार करून त्यांचंही निराकरण करून घ्या. मासिक पाळीच्या काळात खबरदारी बाळगा. गर्भाशय संबंधी लक्षणांविषयी जागरूक राहा.
संतती नियमनासंबंधित योग्य सल्ला घ्या. आधुनिक जीवनशैली व पारंपरिक रिवाजांचा योग्य तो मेळ घाला. सकारात्मक दृष्टिकोन व शरीराविषयी आदर बाळगा. महत्त्वाचं म्हणजे वजन कमी करण्याच्या कुठल्याही जाहिरातींना भुलू नका, कारण आधीच्या काळात थोर मोठे बोलूनच केलेले आहेत, दिसतं तसं नसतं. त्यामुळं अशा जाहिरातींना बळी पडू नका. तुम्हाला जर तुमचं वजन कमी करायचं असेल किंवा वजन नियंत्रणात ठेवायचं असेल तर डॉक्टर शर्मिला अष्टांग आयुर्वेदिक केअरमध्ये या. तुमच्या प्रकृतीनुसार काही औषधोपचार करून घ्या आणि आपलं वजन नियंत्रणात ठेवा. जो काही आम्ही आहाराचा तक्ता तुम्हाला देऊ त्याबद्दल तो तुम्ही फॉलो करा.